प्रश्न क्रमांक 1. भारताचे दक्षिण टोक कोणते आहे? पर्याय ए कन्याकुमारी, बी लक्षद्वीप, सी अंदमान, डी गोवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कन्याकुमारी. भारताचे दक्षिण टोक हे इंदिरा पॉइंट आहे, जे अंदमान आणि निकोबार बेटा समूहातील ग्रेट निकोबार बेटावर स्थित आहे. भारताच्या मुख्य भूमीचे सर्वात दक्षिणेकडील टोक कन्याकुमारी, ज्याला कॅप कोमोरिन असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक 2. भारतातील पहिले इंग्रजी कारखाने कोठे स्थापन झाले? पर्याय ए सुरत, बी मद्रास, सी मुंबई, डी कोलकाता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सुरत. भारतातील पहिला इंग्रजी कारखाना सुरत येथे 1613 मध्ये स्थापन झाला. प्रश्न क्रमांक 3. भारतातील किती टक्के लोकांची मातृभाषा हिंदी आहे? पर्याय ए 30%, बी 43%, सी 50%, डी 60%. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 43%. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील 43.63% लोकांची मातृभाषा हिंदी आहे. ही भारतातील सर्वाधिक बोलली जाणारी भाषा असून एकूण 52.83 कोटी लोक हिंदीला आपली मातृभाषा मानतात. प्रश्न क्रमांक 4. माणसाने सर्वप्रथम कोणत्या धातूचा वापर करणे सुरू केले? पर्याय ए लोह, बी तांबा, सी सोने, डी चांदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तांबा. प्रश्न क्रमांक 5. सह्याद्री पर्वतरांग महाराष्ट्राच्या कोणत्या बाजूस आहे? पर्याय ए पूर्व, बी पश्चिम, सी उत्तर, डी दक्षिण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पश्चिम. प्रश्न क्रमांक 6. विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक कोणते? पर्याय ए वॉल्ट, बी ओम, सी ॲम्पियर, डी वॅट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ॲम्पियर. प्रश्न क्रमांक 7. कोणत्या प्राण्याचे हाडे सर्वात मजबूत असतात? पर्याय ए वाघ, बी गेंडा, सी हत्ती, डी उंट.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हत्ती. प्रश्न क्रमांक 8. बुध ग्रह सूर्याभोवती एक चक्कर मारायला किती वेळ घेतो? पर्याय ए 90 दिवस, बी 88 दिवस, सी 75 दिवस, डी 87 दिवस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 88 दिवस. बुध ग्रह सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी सुमारे 88 पृथ्वी दिवस घेतो. बुध हा सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह आहे आणि सूर्याच्या सर्वात जवळ असल्याने त्याचे सूर्याभोवती फिरण्याची गती खूप जास्त असते, जी पृथ्वीच्या गतीपेक्षा अधिक आहे. प्रश्न क्रमांक 9. भारतात कोणत्या राज्यात बेरोजगारी दर सर्वात जास्त आहे? पर्याय ए गुजरात, बी राजस्थान, सी हरियाणा, डी उत्तर प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हरियाणा. प्रश्न क्रमांक 10. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? पर्याय ए cricket, B kabaddi, C hockey, D football. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हॉकी. भारताचा कोणताही अधिकृत राष्ट्रीय खेळ नाही, पण हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ मानला जातो, कारण भारताने हॉकीमध्ये राष्ट्रीय स्तरावर खूप यश मिळवले आहे. विशेष 1928 ते 1956 या काळात सलग सहा ऑलिम्पिक सुवर्णपदके जिंकले.